श्रावण महिना आला की सणांची रेलचेल सुरू होते. त्यातच सुहासिनींच्या आवडीचा सण म्हणजे मंगळागौर. नवविवाहित मुलींसाठी तर खूप कौतुकाचा हा सण. रोजच्या भागदौडीतून स्वतःसाठी जगण्याचा, सगळं टेन्शन संसार विसरून एन्जॉय करण्याचा हा सण.
चला ग चला, फुगड्या खेळायला चला.
हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
मुलगी सासरी कितीही सुखी असली तरी तिला माहेरची आठवण ही येतेच. तिला वाटतं मलाही पंख असते तर भुर्रकन उडून माहेरी गेले असते. मग ती हे गाणं गुणगुणत राहते.
रुनू झुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. रुनू झुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. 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 माझ माहेर सावली उभी दारात माऊली. माझ माहेर सावली उभी दारात मावली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा जरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. रुनू झुनू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
लहान मुलींपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा लोककलेचा प्रकार म्हणजे फुगडी. आणि मंगळागौरीला तर फुगडीशिवाय मजाच नाही.
आहा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगडीमध्ये ह्या प्रकाराने शरीराचा खूप सारा व्यायाम होतो. निसर फुगडी, घोडा फुगडी यालाच तर म्हणतात बस फुगडी.
बस फुगडी पायलंगडी, पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला. कुण्या बाईनं नवस केलं, माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना, माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना. केली होती लोळी पांगळी तिचं नि माझ पटना, केली होती लोळी पांगळी तिचं नि माझ पटना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा भिंग भिंग गेला फुटून, पोरी आल्या उठून, झिम पोरी झिम कपाळाचा भिंग भिंग गेला फुटून, पोरी आल्या उठून. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल, या बाई गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी. घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डुल्लारा, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डुल्लारा. डुल्लाराच्या खिडक्या मी दोघी बहिणी लाडक्या, डुल्लाराच्या खिडक्या मी दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला मोती लावू चापाला, लाड सांगू बापाला मोती लावू चापाला. गवर बसली नायाला शंकर आले पायाला, गवर बसली नायाला शंकर आले पायाला.
शंकर आमचे मेवणे दीड दिसाचे पावणे, शंकर आमचे मेवणे दीड दिसाचे पावणे.
सगळ्याजणी या घुमाला नाचायला सांगतायत, पण ही मात्र नाचणार नाही म्हणून कारण शोधते.
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, कसा नाही आला बांगड्या नाही मला, नाचू मी कशी. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, सोनार नाही आला बुगडी नाही मला, नाचू मी कशी. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला चोळी नाही मला, नाचू मी कशी. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
पारंपरिक असा हा खेळ आहे. ही सासूरवाशीण नदीवर गेलीये आणि तिची साडी भिजलीये, तेच ही या गाण्यातून सांगत आहे.
हे नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या, नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली नासली गंगेत नेऊन टाकली, एक टिकली नासली गंगेत नेऊन टाकली. गंगेला आला लोंडा भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंडा भिजला माझा गोंडा, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी. साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा ग शिपाया, साडीचे पदरी रुपाया. भाऊ माझा ग शिपाया, शिपायान केले वाळू, नाकाचे मोती न्याहाळू. शिपायान केले वाळू, नाकाचे मोती न्याहाळू. नाकाच मोती कुणाच, बाळले करू गुणाच. नाकाच मोती कुणाच, बाळले करू गुणाच. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं.
कृष्ण आणि गवळणींचं नातं काही वेगळंच आहे. कृष्णाच्या मुरलीवरती मंत्रमुग्ध होणाऱ्या या गवळणी आज मथुरेच्या बाजारी चाललेत, पण येळम्माच्या जाळीत कृष्णाचा चेंडू फळीचा खेळ पाहण्यात दंग झालेत.
खुळखुळू येळम्माची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. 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 कृष्णान चेंडू जुगारीला गांबा फांदी अडकला. कृष्णान चेंडू जुगारीला गांबा फांदी अडकला. गांबा फांदी कडाडली, देवका बाईन मात केली. गांबा फांदी कडाडली, देवका बाईन मात केली. देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली. देवका बाई रडू लागली, देवका बाई रडू लागली. नका हो रडू देवका बाई, आम्हा कृष्णा झाला नाही. नका हो रडू देवका बाई, आम्हा कृष्णा झाला नाही. नाही झाला कैसा मळू, घरात बाकी यांचे जोडे. नाही झाला कैसा मळू, घरात बाकी यांचे जोडे. माझा कृष्ण ल्याला नाही, राजबिंदी लेला नाही. माझा कृष्ण लेला नाही, राजबिंदी लेला नाही. खुळखुळ येळम्माची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. खुळखुळ येळम्माची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी.
आता पहा दंडफुगडी, ह्याला म्हणतात दंडफुगडी.
दंडावरून जाईन ग, पाच पाने खाईन ग. दंडावरून जाईन ग, पाच पाने खाईन ग. दसऱ्याला बोली केली, दिवाळीला येईन ग. दसऱ्याला बोली केली, दिवाळीला येईन ग. दंड फुगडी दंडाची, बाईल माझी धीराची. दंड फुगडी दंडाची, बाईल माझी धीराची. असा धीर नटूक नटूका, खोबऱ्याचं कटूक कटूका. असं धीर नटूक नटूका, खोबऱ्याचं कटूक कटूका. असा धीर नटूक नटूका, खोबऱ्याचं कटूक कटूका. असं धीर नटूक नटूका, खोबऱ्याचं कटूक कटूका.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप वराळी बंदराचं, हे सूप वराळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग गावाचं, हे सूप कुण्या ग गावाचं, हे सूप गोवंडी गावाचं, हे सूप गोवंडी गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
पिंगा हा प्रकार कमरेच्या व्यायामासाठी खूप चांगला आहे. चला पिंगा घालूया.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. माझा पिंगा घालितो धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालितो धिंगा पिंगा ग पिंगा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. माझा पिंगा घालितो धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालितो धिंगा पिंगा ग पिंगा. हे पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. हा फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ फेराची बाईल हो माझ्या धीराची, फुगडी खेळ फेराची बाईल हो माझ्या धीराची. खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा.
दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. धाकल्या दिरान काय त्याच केलं ग काय त्याच केलं, धाकल्या दिरान काय त्याच केलं ग काय त्याच केलं. दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले, दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले. ते बाईचा बुक दूरचे दुरी ग दूरचे दुरी, ते बाईचा बुक दूरचे दुरी ग दूरचे दुरी. आजबाई पुण्याची तारीख तारीख लवंगा निघाल्या बारीक, आजबाई पुण्याची तारीख तारीख लवंगा निघाल्या बारीक. आगीन गाडीला गुल्लूप गुल्लूप टोपीवाल्याचा मुल्लूक, आगीन गाडीला गुल्लूप गुल्लूप टोपीवाल्याचा मुल्लूक. आगीन गाडी आरशाची आरशाची मुंबई निघाली कारशाची, आगीन गाडी आरशाची आरशाची मुंबई निघाली कारशाची.
साधी भोळी ही सासूरवाशीन नाकातली नथ माळणीला देऊन कोणी काही बोललं म्हणून दिंड्याखाली उभी राहिली.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. मक्का कुठ ग पोरी मक्याला पिक भारी, मक्का कुठ ग पोरी मक्याला पिक भारी. हे दिंड्या खाली कोण ग उभी, हाय भाऊची मी बाई उभी. नाकातली नथ काय ग केली, आली होती मालीन तिला मी दिली. कुण्या वाटेन गेली सांग दादा, कुण्या वाटेन गेली सांग दादा, कुण्या पेठन गेली सांग दादा, कुण्या पेठन गेली सांग दादा. गोरी गोमटी होती सांग दादा, गोरी गोमटी होती सांग दादा. चन फुटान होती सांग दादा, चन फुटान होती सांग दादा. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. मक्का कुठ ग पोरी मक्याला पिक भारी, मक्का कुठ ग पोरी मक्याला पिक भारी. दारी होती मामी हाका मारी तुम्ही, दिंडवला पोरी दिंडवला, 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 दिंडवला.